नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याविषयी एकदम जबरदस्त भाषण. चला तर मग सुरू करूया. सर्वसामान्य जनतेला दिला जगण्याचा आधार, सर्वसामान्य जनतेला दिला जगण्याचा आधार. स्थापून रयत संस्था कर्मवीरांनी केला बहुजनांचा उद्धार. स्थापून रयत संस्था कर्मवीरांनी केला बहुजनांचा उद्धार. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण येथे कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीनिमित्त एकत्र जमलो आहोत. महाराष्ट्रातील कमवा आणि शिका या शिक्षण चळवळीचे ते जनक आहेत. कर्मवीर भाऊराव पाटील यांचा जन्म बावीस सप्टेंबर अठराशे सत्याऐंशी रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील कुंभोज या गावी झाला. त्यांचे मूळ नाव भाऊराव पायगोंडा पाटील असे होते. समाजातील गरीब व वंचित मुलांसाठी शिक्षण मिळावे यासाठी त्यांनी आपले जीवन समर्पित केले. त्यासाठी एकोणीसशे एकोणीसमध्ये त्यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. त्यांनी मुलांना शिक्षण देण्यासाठी अनेक शाळा सुरू केल्या. त्यांचे ध्येय होते की शिक्षणापासून कोणीही वंचित राहू नये. कर्मवीर भाऊराव पाटील यांचे कार्य खूप मोठे आहे. त्यांनी हजारो मुलांना शिक्षण देऊन त्यांचे आयुष्य बदलले. त्यांच्या कार्यामुळेच त्यांना कर्मवीर ही पदवी मिळाली. तसेच त्यांना पद्मभूषण पुरस्कारानेही सन्मानित करण्यात आले. आज रयत शिक्षण संस्थेच्या हजारो शाखा, शाळा आणि महाविद्यालये महाराष्ट्रभर पसरलेल्या आहेत. दरवर्षी लाखो विद्यार्थी येथून शिक्षण घेऊन बाहेर पडतात आणि समाजाच्या प्रगतीसाठी योगदान देतात. चला, आज आपण सर्वजण मिळून असा संकल्प करू की फक्त पुस्तकी ज्ञान घेऊन थांबणार नाही, तर समाजासाठी काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करू आणि आपल्या समृद्ध महाराष्ट्र घडवण्याचे स्वप्न साकार करू. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.